नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी आंबेमोहर तांदूळ घेतले. आता इथे मी आंबेमोहर तांदूळ वापरते, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही सुवासिक तांदूळ वापरा. आता हे तांदूळ आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुवून झाल्यानंतर आपल्याला चाळणीवर पसरवून ते 15 ते 20 मिनिट निथळत ठेवायचे आहेत. तांदूळ निथळल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घेतले. आता हे तांदूळ आपल्याला जाडसर दळून घ्यायचे आहेत, बारीक दळायचे नाही आहेत. बघा, मी हे तांदूळ असे जाडसर दळून घेतले. आपल्याला तांदूळ जास्त बारीक दळायचे नाही आहेत, जाडसर दळून घ्यायचे आहेत. मिक्सरचं बटन 2 ते 3 वेळा फक्त चालू बंद करून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घातले. आता ह्याच्यात आपल्याला दळून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. आता मंद आचेवर 5 ते 6 मिनिट तांदूळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनिट मी तांदूळ चांगले भाजून घेतले आणि तांदळांना बघा हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दुधामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे दूध गरम करून घेतलं आहे. आता हे दूध आपल्याला सगळं ह्याच्यात घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता मोठ्या आचेवर ह्या दुधाला चांगली उकळी घ्यायची आहे. मोठ्या आचेवर बघा चांगली उकळी आली आहे. एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता 5 मिनिट मोठ्या आचेवरच आपल्याला हे तांदूळ चांगले शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर बघा दूध थोडंसं आटलेलं आहे. एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 5 ते 6 केशरच्या काड्या घालते. तुम्हाला नसतील घालायच्या, नाही घातल्यात तरी चालेल. केशरच्या काड्या घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर परत 5 मिनिट आपल्याला हे तांदूळ चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता मध्यम आचेवर आपण हिला परत 5 मिनिट चांगली शिजवून घेतली. आता आपण 5-5 मिनिट गॅसवर जेव्हा खीर शिजवून घेत होतो तेव्हा हिला मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ती खाली तळाला चिकटली जाते. आता बघा तांदूळसुद्धा चांगला शिजलेला आहे आणि खीर आपल्याला एवढीच पातळ ठेवायची आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट ठेवायची नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. खीर बघा जशी जशी थंड होते तशी तशी ती घट्ट होत जाते, म्हणून जास्त घट्ट आपल्याला खीर ठेवायची नाही आहे. इथे आपली मस्त अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.